आज या ठिकाणी धनगर आरक्षण उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवशी आज बऱ्याच लातूर शहरच्या आजूबाजूच्या भागामध्ये याची बरीचशी माहिती गेलेली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये आज पुन्हा आम्हाला या ठिकाणी उपोषणाला बसण्याची गरज का पडावी? आपल्याला माहितच आहे की 1.5 महिन्यापूर्वी 16 दिवस या ठिकाणी आमरण उपोषण झालं. त्यावेळेस सगळ्यांच्या लक्षात आलं की आपला मूळ प्रश्न काय आहे. कारण की लक्षात आलं की गेल्या अनेक वर्षापासून या धनगर आरक्षण ST अंमलबजावणीसाठी खूप प्रयत्न झाले. अनेक ठिकाणी रस्ता रोको झाले, टक्कर अनेक आपल्या बांधवांनी प्राणाची आहुती दिली, मोठमोठे उपोषण त्याही वेळेस झाले. जे 5 वर्षापूर्वी सरकार होतं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही बारामती या ठिकाणी की 15 दिवसामध्ये त्या आपल्या आरक्षणाची अंमलबजावणी करू. म्हणजे त्यावेळेस जे फडणवीस सरकार होतं त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फसवण्याचं काम त्यांनी केलं. कुठेतरी अपेक्षा त्यांच्याकडून होती म्हणून आपल्या समाजाला त्यांना मोठी साथ दिली होती, परंतु ते सत्तेत आल्यानंतर मात्र त्यांची मुजोरी वाढली आणि त्यांना म्हणजे जो तो सत्तेत येण्यासाठी ह्या समाजाला कुरवाळतोय, त्यांना जवळ घेतोय आणि एकदा सत्तेवर बसले की ह्या समाजाला लाथ मारण्याचं काम हे सत्ताधारी करत आहेत. म्हणून ह्यांच्या आपण लाथा खाण्यापेक्षा आता ह्यांना कधी लाथ घालून त्यांना सत्तेतून बाहेर हाकलण्याचं काम सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचं आणि किती दिवस आपण हे सहन करायचं? आमच्या पिढ्याना पिढ्या या ठिकाणी आज विकासापासून वंचित राहिल्या, राजकारणापासून वंचित राहिल्या, आर्थिक गुलामी आपल्याला या ठिकाणी लागली. हा प्रश्न जर वेळी सोडवला असता तर आमची आर्थिक गुलामी बंद झाली असती. हा समाज असता.
आजही आपण जर पाहिलं की आमचे मेंढपाळ बांधव आज उघड्यावर असतात, माळरानावर असतात, त्यांना आसरा नाही, त्यांना छत नाही. आज त्यांच्या लेकराबाळांच्या शिक्षणासाठी आज भरसमार तुम्ही फीस कुठल्या शिक्षण सम्राटांना तुम्ही देणार आहेत? शिक्षण सम्राट कुणाचे आहेत? साखर सम्राट कुणाचे आहेत? आज हेही आपल्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून यांना आपल्यासारख्या सर्वसामान्य समाज बांधवांचं, समाजाचं काही देणं घेणं नाहीये. उलट या समाजाचे प्रश्न असेच किचपट कसे पडतील याची व्यवस्था मात्र यांनी लावून दिलेली आहे. म्हणून माझी सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना विनंती आहे, काळ फार थोडा राहिला आहे, आता निवडणुका येणार आहे, जवळ आहे. मला वाटतं असेल की निवडणुकीसाठी सर्व काही चालू आहे, परंतु आम्हाला या निवडणुकीसाठी निवडणुकीचं काही घेणं देणं नाहीये. कारण की आम्ही 3-4 महिन्यापासून या आंदोलनामध्ये सक्रिय आहोत आणि तसं पाहिलं तर वर्षानुवर्ष जे काही आंदोलन झालेत त्यासाठी आम्ही सक्रियपणे या ठिकाणी होतो. आज सर्व महाराष्ट्रभर हे वातावरण पेटलेलं आहे. हीच वेळ आली आहे किमान या सरकारला तरी तिथं नाक दाबायची. म्हणून ज्या ज्या ठिकाणी आपण असताल, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये आपण असताल, त्या ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला काय करता येईल तुमच्या तुमच्या पद्धतीनं, तुमच्या गावामध्ये असेल, तुमच्या रस्त्यावर असेल, ज्या ठिकाणी असेल, तुमच्या ज्या ठिकाणचे कलेक्टर ऑफिस असतील, तहसील ऑफिस असतील, त्या त्या ठिकाणी तुम्ही जावा आणि जे काही महाराष्ट्रामध्ये होतं हे तुम्ही पहा. त्या सरकारला तुम्ही जाग आणून द्या की आतापर्यंत तुम्ही आम्हाला शांत करण्याचं काम केले, आम्हाला भूलथापा दिल्यात, आम्हाला खोटी आश्वासनं देऊन आमची मतं तुम्ही घेतलीत, परंतु यावेळेस मात्र चालणार नाहीये. अरे तुमचं भागण्यासाठी, तुमच्या राजकारणासाठी आमच्या समाजाचा बळी नका. आम्हाला तुमच्या राजकारण तिकडे तुमच्या चुलीत गेलं, पण आमचा प्रश्न या ठिकाणी सोडवा. सत्तेवर कोणी हरामखोर बसा, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण आमच्या लेकरा बाळांचा आमचा जो प्रश्न आहे, जो आपल्याला आम्हाला अधिकार दिलाय, जो घटनेमध्ये जे ST आरक्षणाच्या 47च्या नंबरवर आमचं धनगर आणि धनगर हे आमचंच आहे, ते आमचा अधिकार आम्हाला या ठिकाणी तुम्ही द्या आणि तुम्हाला काय करायचं तिकडे करा, एवढंच आम्ही तुम्हाला सांगतोय. यासाठी महाराष्ट्रातील सर्व तरुणांनी, युवकांनी, सर्वांनी, लेकरा बाळांनी यावेळेस लक्षात घेतलं पाहिजे की थोडे दिवस राहिलेले आहेत. आत्ताच यांचं नाक दाबलं तर तोंड उघडणार आहे. आत्ता संधी गेली तर तुम्हाला अनेक परत असंच कितीतरी वर्ष पुन्हा त्या ठिकाणी शांत केले झालेले आहेत. तुमचे हात बांधले जातील, तुम्हाला पुन्हा काही करता येणार नाही. आचारसंहितेचं नाव या ठिकाणी घेतलं जाईल, आम्हाला सत्तेत उद्या पुन्हा आम्ही तुमचे प्रश्न सोडवू असं म्हणून आपल्याला भूलथापा देतील. आपलेच काही नेते आपल्याला भूलथापा देतील.
म्हणून आपण यावेळेस मात्र या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकात आपण बसलोय. अहिल्या मातेच्या पुतळ्याच्या ठिकाणी जवळ आहेत, लक्षात घ्या, त्यांच्या पायथ्याशी आम्ही आहोत. अहिल्या देवींचा जो विचार आहे, सर्वांचा विकास झाला पाहिजे, सर्व समाजाचा विकास झाला पाहिजे, परंतु आपलाच मात्र या ठिकाणी जर हे राजकीय लोक स्वतःचा विकास करून जर आपल्याला मात्र या ठिकाणी दलदलीत खिचपत पडण्यासाठी जर हे कार्यरत असतील, त्यांना यावेळेस मात्र आपल्याला योग्य वेळ आलेली आहे की आपण जागा दाखवून द्या. तुमच्या ज्या ज्या भागामध्ये ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, तुम्हाला जेवढे शक्य असेल, जे काही करता येईल ते तुमच्या पद्धतीनं या आंदोलनासाठी, या आरक्षणासाठी, या येणाऱ्या आपल्या पिढीसाठी, भावी पिढीसाठी, ज्यांनी ज्यांनी या आपल्या महापुरुषांनी जे रक्त सांडले स्वतःच, ज्या आपल्या इतर समाज बांधवांनी या आधी ज्यांनी काम केलं या समाजासाठी, त्यांचं जर तुम्हाला जे बलिदान